बोला ना काहीच नाही म्हटलं पाठीमाग बोलणं झालं होतं आपलं एकदा दोनदा मी दोनदा फोन केला होता तुम्हाला तुम्ही पाठीमाग सांगितलं होतं आपल्या याला काहीच धक्का लागत नाही ते मला अभ्यास पूर्ण सांगितलं होतं पण आता माझा शिरोड तालुक्यात गाव आहे पाडळी गट आहे जिल्हा परिषद गट त्या तो गट ओबीसी ला सुटलाय तिथं आता पन्नास मराठा समाजाचे उमेदवार उभा राहिले तयार आहेत त्यांच्याकडे ओबीसी प्रमाणपत्र म्हणत काय माझं काय म्हणणं हे बघा तुम्ही तुमच्या एस डीओ ऑफिसला जा तुम्ही काय करायचंय त्यांना म्हणा की तुम्ही दोन तारखेनंतर किती लोकांना कुंडी जातीचे प्रमाणपत्र दिले ही माहिती द्या काय आणि ते तसं प्रमाणपत्र त्यांच्याकडनं घ्या आणि ज्यांना दिले त्यांचे कागदपत्र मागा माझ्याकडे जी माहिती आहे बघा मला आहे बा मला माझ्याकडे जी माहिती आहे दोन तारखेपासून आतापर्यंत बीड तालुक्यात फक्त अकरा लोकांनी अकरा एकदम करेक्ट माहिती कधी मग बरं तुम्ही अधिकृत बोलतो म्हणून म्हटलं तुम्ही तुम्ही तुमच्या जवळच एस डी ओ च ऑफिस आहे किंवा कलेक्टर ऑफिसला जा आपण आता ऐका ना काय होतय सर आपण ऐकून घेतो आपण हे ऐकून नाही ऐका सर काही ऐका मी अधिकृत माहिती बोलतोय आपलं माहिती ऐका मी ऐक्यु माहितीच्या आधारे बोलत नाही मी अधिकृत माहिती च्या आधारे हो म्हणता ते खर पण आता का तुम्हाला आता पुन्हा आम्ही हे जिल्हा परिषद सदस्य झाल्यावर सांगावं का हे जिल्हा परिषद सदस्य झाले म्हणून हे बा त्याच्याकडे प्रमाणपत्र झाले तो कुठून अर्ज भरणार आहे प्रमाणपत्र कोण देते सरकारने दिले ना हे याच्यातून जे कलेक्टर ऑफिस मधून आणि त्याच्यामधून कोणी दिले म्हणजे अहो तर तुम्ही द्या ना मला माहिती अधिकृत कलेक्टर ऑफिस मधून किती प्रमाणपत्र दिले नाहीतर माझ्या जवळ माहिती आहे ती मी देतो आहे मग दोन तारखेच्या नंतर ज्यांनी समजा काढलेत नऊ बारा येणार नाही का अहो फक्त अकरा लोकांनी अर्ज केले आतापर्यंत अकरा लोकांनी कशाच्या आधारावर अर्ज केले ही माहिती तुम्ही एसडीओ ला विचारू, ला विचारू आ, शक शकत नाही कलेक्टरला विचारू शकत नाही विचारू शकतो नाही विचारू शकत नाही तर कसे मग विचारा ना माझं काय म्हणणं विचारा ते कागदपत्र घ्या आणि कागदपत्र घेऊन माझ्याकडे या अहो मला काय म्हणायचं मला हे मला तुम्ही की पन्नास लोकांनी अर्ज कागद घेतलेले आहे माझ्याकडे जी माहिती आहे ती अकरा लोकांनी फक्त अर्ज केले आतापर्यंत अर्ज केले म्हणजे आता त्यांच्याकडे काही जणांकडे पहिले तर अगोदर काढून ठेवलेत ना त्यांनी तुमच्या दोन तारखेच्या अगोदर बी आणि मग आता मराठवाड्यात एकमेट आहे का माझ्या हे बा नोंदी सापडल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी लावली समितीने आता तुम्ही लय अभ्यास पूर्ण सांग आता मला वाटलं तुम्ही सांगा आता ते सगळं खरंच काय न गेल्या वेळेस मी तुमचं आता जिल्हा परिषद पंचायत समितीला ओबीसीच्या जागेवरती ते लोक उभा राहायला लागलेत आणि तुम्ही म्हणताय धक्का लागत नाही आता तसं म्हणतात त्यावेळेस तसं म्हणत होतं मग काय म्हणायचं याला अहो तुम्ही माझ्याशी बा मी तुम्हाला सांगतो मला कागदोपूर्वी पुराव्या द्या काय पुराव्या द्या पुराव्या हे बघा प्रत्येक परिशेद ग्रामपंचायतीमध्ये यादी लागली आहे कोणाच्या डॉक्युमेंट वर नोंद सापडली आहे एखाद्या तरी ग्रामपंचायत मध्ये तुम्ही जाऊन घेतली का माहिती आपल्या गावात माहिती घेतो सरकार बी मदत करतय आणि तुमच्या सारखे ओबीसी काय करत मुख्यमंत्री म्हणतात की आमचा ओबीसीचा डीएनए आणि आपल्या कसल्याही प्रकारे धक्का नाही लागला मग येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती आहे सगळे ओबीसीच्या जागेवर हे लोक लढायला लागलेत एवढंच नाही तर हे सगळ्या पक्षाचे तिकीट यांना ते ओपन मधल्या द्यायला लागलेत हो तर माहिती अरे तर माहिती का नाही घेत तुम्ही माहितीची माहिती घेऊन या ना आमच्याकडे मग आम्ही भांडू बर माहिती मिळवून बर काय करायचं आता मी सगळी माहिती देतो तुम्हाला बीड मधली पण मी सांगतो तुम्ही माहिती मिळवा माहिती द्या कुठल्या कागदपत्राच्या आधारे प्रमाणपत्र घेतलं ते कागदपत्र बीडीओ लाल मागा ऐका ना असं कलेक्टर ला मागा मी ऐका ना पहिल्यांदा बीड जिल्ह्यामध्ये किती पंचायत समिती आणि किती जिल्हा परिषद ओबीसी ला सुटलेत हे सगळं पाहून त्या ठिकाणी किती मला ते पाहायची गरज नाही मला तुमच्या बीड जिल्ह्यामधून किती प्रमाणपत्र निर्गमित झाले हे माहिती तुम्हाला कलेक्टर देऊ शकते पूर्ण बीड जिल्ह्याची हा मग मग हा बरोबर ते घेतोय आम्ही पण ते घेऊन माझ्याशी बोला ना मग तुम्ही बोलतोय बोलतोय पण काय जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य झाले कोर्टात जायचं मग त्यांच्या कोर्टातून कॅन्सल करायचं अहो त्याच्या पहिले माहिती तर आपल्या जवळ घ्या ना माहिती प्रमाणपत्र आन... दिले आणि कशाच्या आधारे दिले शंभर टक्के आम्ही तुम्हाला मी सगळी स्वतः माहिती देतो हा माझा दे नंबर आहे नंबर राहू द्या पण एवढंच करा की ओबीसी च्या जाग्यावर एकही ओपनचा माणूस उभा हो राहणार नाही तर म्हणता ये ना आपल्या आरक्षणाला धक्का नाही लागला अहो तर माझं काय म्हणणं पहिले पुरावा तर जाणार म्हणून नुसत्या शंका कुशंकाच्या आधारावरती तुम्ही आमच्याशी बोलता शंका कुशंका मला हेच कळ मला हेच ना तुमचं तुम्ही म्हणता शंका कुशंका अहो धडधडीत ज्या ज्या ठिकाणी ओबीसी ला जागा सुटल्यात तिथं ते लोक उभे राहायला लागलेत ना आता अहो तर मला अर्ज किती आला हे उभा राहायला लागला म्हणजे प्रमाणपत्र असल्याशिवाय उभे राहणार का मग तुम्ही कसं म्हणला लागत नाही अहो तर प्रमाणपत्र ज्याच्याकडे प्रमाणपत्र नाही तो उभं राहू शकतो का, ना का। खोटे प्रमाणपत्र काढले लागत नाही खोटा हे बा हे आर्ग्युमेंट नाही चालत खोटे प्रमाणपत्र काढले ते प्रमाणपत्र एसडीओ ऑफिस मधून गेला आहे का कोण देणे प्रमाणपत्र मग एसडीओ तुम्हाला चुकीची माहिती देणार आहे का नाही ना मग मला तुम्ही सांगा की ही ऑफिस मधून मी माहिती घेतली मला डायरेक्ट जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य ओपंच लोक ओबीसीच्या जागेवर झाले हो, हो, ते तुम्हाला दाखवायला घेऊन यावं लागेल या या दाखवायला घेऊन या घेऊन या दाखवायला बिलकुल तुम्ही बोला मुख्यमंत्री साहेबाला जमणार नाही धाका कसा लागत नाही हो अरे मला एक तरी उदाहरण ना पाहिजे हो, उदाहरण दाखवतो घेऊन येतो पण तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला बोला की ओबीसीच्या जागे ओपनचा सदस्य नाही झाला पाहिजे मी घेऊन येतो शकत नाही मी पूर्ण ओबीसी घेऊन येतो सर जी गोष्ट होऊ शकत नाही हा मग चालतंय मी घेऊन येतो घेऊन येतो ठीक आहे तुम्ही या बोला नहीं तुम्ही नहीं? बोला मुख्यमंत्री साहेबाला एका बाजूला म्हणायचं ओबीसीचा डीएनए तुम्ही म्हणायचं की ओबीसीला धक्का लागला नाही आरक्षणाला ना। ना मग हे काय आता येणाऱ्या काळामध्ये त्यामुळे मुख्यमंत्री साहेबाला तुम्ही स्वतः बोला अरे तर माझ्या मला कागद